आज आम्ही येळ अमावस्याच्या निमित्तानं शेतात आलेलो आहे. इथं तर आमच्या वाशीला तसं काही येळ अमावस्या कुणी नाही करत, पण मी माझ्या माहेरी असती म्हणून आपलं येळ अमावस्या साजरी करते शेतात. माझ्या सुनांना नातरुंडांना घेऊन आले. हे अशी आपली देवाची ते कोप हे ते करायची असती, पण ती काय आमच्यात कडबा वगैरे काय नव्हता म्हणून आपलं अशी साधी पूजा मांडली, आपलं पूजा हे ते मांडली. मग आमच्या सासूबाईला जेवायला बोलवलं. सासूबाई आमच्या ह्या बऱ्याच दिवसांनी ह्यांची माझी भेट झाली, त्यांना या म्हणलं जेवायला. त्यांच्या नातीला ते घेऊन आल्यात त्या. पुन्हा एक दोन मुली आलेल्या आहेत जेवायला. माझे नातरुंड बघा शेतात आल्यावर कसे मस्त धमाल करतात, मस्त मजा इकडं तिकडं फिरतेत. ती आमच्या शेतातली विहीर, शेतातला ऊस, रामफळाचे झाड, <laughs> नारळाचे झाड. आज माझी माझी सून ते का ते आता आमच्या ऊसामध्ये, हां ऊसामध्ये त्या ह्याची भाजी आली आहे. तसला रानमेवा तर मला खूप आवडतंय. माझी सून ती चिलाची भाजी घायला लागली. उद्या मस्तपैकी त्याचे थालपीठ करणार आहेत आम्ही मस्त. एक सून माझा video करायला लागली. <laughs> आणि हे मस्तपैकी काय काय आता ती मेनू आम्ही जेवण वगैरे केले. जेवण केल्यानंतर कंटाळा आलता म्हणून उशिरा आता video केलाय. बाजरीचे उंडे, खीर, त्यात उघडायचे का टोपणं त्याची, ए बघ ती उघड ग. बाजरीचे उंडे, आंबील सगळं करून आम्ही मस्तपैकी जेवायला आलो. मस्तपैकी खिचडी केली होती. मस्त आज आनंदोत्सव साजरा झाला. येळ अमावस्याचा सण म्हणजे एकदम येळ अमावस्या म्हणजे एकदम मोठा सण असल्यासारखा आहे उस्मानाबाद जिल्ह्यात. ती आम्ही खूप छान साजरी केली. ए हाड ते कुत्रं चाललंय ते नैवेद्य खायला. <laughs> तर अशी मस्त आम्ही येळ अमावस्या साजरी केली. झालं का? छान.